हाय फ्रेंड्स, कशी होती तुमची दिवाळी? तर माझी दिवाळी कशी होती हे मी आज तुमच्याशी शेअर करणार आहे. तर माझा शंकरपाळीचा व्हिडिओ तर तुम्ही बघितलेलाच आहे. त्यानंतर मी शेवेचे लाडू करून घेतले. त्यासाठी मी आधी शेव पाडून घेतली. गरम असताना ती शेव आपण चुरून घेतो. शेव छानपैकी चुरल्यानंतर पाक तयार करून घेतला आणि त्या पाकात ती छान मिक्स करून घेतली आणि नंतर त्याचे छान लाडू वळून घेतले. तर माझे लाडू तयार आहेत. पुढे मी आता चकली करायला घेत आहे. चकलीचं पीठ मी मळून घेतलं आहे. थोडं थोडं पीठ मी सोऱ्यामध्ये टाकून मिस्टरांना देत होती. माझ्या मिस्टरांनी मला चकली करण्यासाठी खूप मदत केली. त्यांनी मला चकल्या पाडून दिल्या आणि मी तळून घेत होती. तर अशा मी चकल्या तळून घेतल्या. चकलीनंतर मी चिवडाही करून घेतला होता, पण त्याचा व्हिडिओ माझ्याकडे नाही आहे. त्यानंतर दुसऱ्या दिवशी होतं लक्ष्मीपूजन. तर लक्ष्मीपूजनची मी छान अशी मांडणी करून घेतली. त्याला आपला फराळाचा नैवेद्य दाखवला, मिठाईचा नैवेद्य दाखवला, आरती करून घेतली, नमस्कार केला. त्यानंतर दुसऱ्या दिवशी होता दिवाळी पाडवा. पाडव्या दिवशी मिस्टरांना ओवाळलं, फटाके उडवले आणि त्यानंतर आम्ही गेलो होतो शिवाजी पार्कला. तिथे फटाक्यांची आतिषबाजी बघितली, थोडं फोटोशूट केलं आणि नंतर आम्ही घरी निघालो. त्यानंतर होता आपला भावा बहिणींचा आवडता सण भाऊबीज. भावाला छान ओवाळले, एकत्र छान क्षण घालवले, मज्जा मस्ती केली. त्यानंतर काही दिवसांनी होते आपली तुलसी विवाह. तुळशीला मी छान सजवलं होतं. तुळशीभोवती छान रांगोळी काढून घेतली होती. पाटावरती श्रीकृष्ण ठेवले होते. प्रसादासाठी कुरमुरे आणि ऊस ठेवला होता. दारात छान रांगोळी काढली होती. असं मध्ये अंतरपाट धरून तुळशीचे लग्न लावून दिले. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की सांगा. Bye bye.